शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा प्रमुख आपला विषय जर म्हणाल तर बरेच पिकं जे आहे, भाजीपाला पिकाची लागवड आता इथून पुढे करत असतात. त्यामध्ये मिरची आहे, कलिंगड, टरबूज आहे, खरबूज आहे किंवा इतर जेही पिकं तुम्ही लागवड करतात रेग्युलर दरवर्षी. परंतु आपण बऱ्याच गोष्टी चुकतो मित्रांनो, तर ते म्हणजे आपलं वेळेत होणारं जे काम आहे, नेमके कोणत्या वेळेवर आपण काय काम करावं याचं एक वेळापत्रक जे आहे ते आपल्याकडे कुठेही रेडी नसतं. म्हणजे नेमकी कधी आपण सुरुवातीला आळवण्या किती केल्या पाहिजे, फवारण्या किती केल्या पाहिजे, त्यानंतर खताचे डोसेस नेमकी कधी कधी दिले पाहिजे किंवा अवस्थेमध्ये आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, या पिकाविषयी बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना संभ्रम असतो, चुकीचे निर्णय म्हणजे आपण खर्च करताना तोच करतो आणि तेच टाकतो, फक्त जी ट्रीटमेंट एक तुम्हाला 8 दिवसामध्ये लागवडीनंतर 8 दिवसात करायची ती आपण साधारण 20-21 दिवस महिन्यानंतर करतो. त्याचा कुठला फायदाही होत नाही. आपलं तो वापरलेलं खत असेल, फवारणी असेल ती वाया पण जाते आणि तुमचा बेनिफिट हा झिरो मिळतो आणि पिकापासून उत्पादन हे काहीच मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो नेमकी हे शेड्यूल म्हणजे जसं तुम्ही जर कलिंगड लागवड केलं तर कलिंगड लागवड करते वेळेस आपल्याला काय काय करणं आवश्यक आहे, कलिंगड लागवडीनंतर आपल्याला आळवण्या कितव्या दिवशी म्हणजे कितव्या दिवशी आणि किती आळवण्या करणं आवश्यक आहे, हा एक टायमिंग आहे, हे एक वेळापत्रक आहे. त्यानंतर आपल्याला फवारणी कधी कधी करायची आहे, म्हणजे लागवडी नंतर साधारण तुम्ही रोप किंवा बियाणं लावलं असेल तर कितव्या दिवशी आपली पहिली फवारणी होणं आवश्यक आहे, दुसरी फवारणी होणं आवश्यक आहे. असं जे एकंदरीत शेड्यूल आहे ते तुमचं टरबूज असेल, खरबूज असेल, मिरची असेल, त्यानंतर तुमचा कांदा असेल, या सर्व पिकामध्ये मित्रांनो कोणकोणते कामं हे आपल्याला कधी करायचे हा संपूर्ण विषय आहे, खूप महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांची गफलत होते, खूप साऱ्या शेतकऱ्यांचं नियोजन यामध्ये मित्रांनो होत नाही आणि ते नियोजन चुकत असल्यामुळे, ते नियोजन मागं पुढं होत असल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं, खर्चही होतो, नुकसानही मोठ्या प्रमाणात होतं आणि जे उत्पादन तुम्हाला अपेक्षित आहे ते उत्पादन मित्रांनो मिळत नाही. त्यामुळेच हा एक वेगळा व्हिडिओ आहे. नक्की तुम्हाला वाटेल यामध्ये काय काय आपण देणार, काय काय केलं पाहिजे या गोष्टीचा उलगडा होईल. कारण बरेच वेळेस बरेच शेतकरी ती इन्फॉर्मेशन शेअर करत नाही किंवा कोणीही आज डिजिटलमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला हे नक्की सांगेल की ही फवारणी करा, हे केमिकल मारा, हे टॉनिक मारा, परंतु ते कधी मारा, कधी मारणं आवश्यक आहे ही गोष्ट कोणीही सांगणार नाही. तर ते पूर्ण नियोजन त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचंय की तुम्हाला कोणत्या पिकाचं नियोजन पाहिजे, म्हणजे टरबूजसाठी आवश्यक आहे का, मिरचीसाठी आवश्यक आहे का, जसं कापूस लागवड करता त्यासाठी आवश्यक, जे पिकं तुम्ही आता करणार आहात त्या पिकांचं संपूर्ण वेळापत्रक म्हणजे लागवडीपासूनचं आपण एक टप्प्याटप्प्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ देणार आहोत. जसं कलिंगडचं जर असेल तर कलिंगडचं लागवडपासून ते सुरुवातीच्या 15 ते 20 दिवसात आपण काय करणं आवश्यक आहे याचा एक व्हिडिओ तुम्हाला देऊ. त्यानंतर 15 ते 20 दिवसापासून ते 30 दिवसापर्यंत आपल्याला काय करणं आवश्यक आहे, कोणकोणत्या गोष्टी होणं फार महत्वाचे आहे त्याचं एक नियोजन तुम्हाला एका व्हिडिओमध्ये देऊ. त्यानंतर परत 30 दिवसापासून 45-50 दिवसापर्यंत आपल्याला टरबूज या पिकामध्ये काय करणं आवश्यक आहे जेणेकरून आपली सेटिंग चांगली होईल, फळाचं वजन वाढेल, यासाठी आपल्याला काय काय करणं आवश्यक आहे, फवारणी आहे, आळवणी आहे, खत सोडणं, या गोष्टी करणं. त्यानंतर 50 दिवसापासून ते फळ निघेपर्यंत आपल्याला काय काय गोष्टी आवश्यक आहे त्या पिकामध्ये, या सर्व कामाचं नियोजन मित्रांनो आपण या व्हिडिओ मार्फत तुम्हाला देणार आहोत. फक्त यासाठी तुम्हाला एकच करायचं की आपल्या या व्हिडिओला लाईक करा जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जाईल. या व्हिडिओला 1000 लाईक व्हायला पाहिजे, तिथून पुढे आपण जे आहे ते व्हिडिओला सुरुवात करू, ते व्हिडिओ तुम्हाला येतील. प्लस तुमचं कमेंट यासाठी आवश्यक आहे की मला हे कळालं पाहिजे की नेमके कोणत्या पिकासाठी तुम्हाला हे वेळेचं वेळापत्रक जे आहे, हे कामाचं जे वेळापत्रक आपण देतोय त्याची आवश्यकता आहे. मग त्यामध्ये तुम्ही टाकू शकता खरबूज, कलिंगड, टरबूज आहे, कलिंगड आहे, खरबूज आहे, त्यानंतर मिरची आहे किंवा वेलवर्गीमध्ये तुम्ही काकडी असेल, दोडका असेल, हे संपूर्ण जेही पिकं मित्रांनो तुम्ही करतात तर त्यामधलं कामाचं नियोजन हे आपल्यासाठी आवश्यक आहे. त्यावरती आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवू. व्हिडिओ मार्फत काय होईल, तुम्हाला संपूर्ण माहिती मला इमेजद्वारे शेअर करता येईल, व्हिडिओग्राफ्स असतील प्लॉटचे त्याच्यामार्फत शेअर करता येईल, आणखी काय काय नवीन गोष्टी करणं आपल्याला आवश्यक आहे त्यामार्फत शेअर करता येईल मित्रांनो. त्यामुळे तुमचे कमेंट येणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि या व्हिडिओला जसं मी सांगितलं की 1000 लाईक असणं आवश्यक आहे, ते सुद्धा करा मित्रांनो. ते आलं की आपण तुम्हाला वेगवेगळ्या पिकाविषयी जसे कमेंट येतील, ज्या पिकाविषयी सगळ्यात जास्त कमेंट आपल्याला राहतील त्या पिकाविषयी माहिती आपण द्यायला सुरुवात करू. तुमचे जेवढेही पिकं येतील त्या संपूर्ण पिकाविषयी लवकरच तुम्हाला आपल्या Agro India Guru या चॅनलवरती संपूर्ण वेळापत्रक पाहायला भेटेल. त्याचबरोबर आपल्या Agro India Guru 1 या इंस्टाग्राम पेजवर सुद्धा आपण या पद्धतीची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉलो करू शकता, त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता मित्रांनो. त्यामुळे तुम्ही कमेंट हा तुम्हाला 100% करायचंय, लाईक सुद्धा मित्रांनो तुम्हाला करायचंय.
ही माहिती आपण वारंवार तुमच्यासाठीच देतोय. त्यामुळे फक्त आता मी वाट बघेल की किती शेतकरी मित्रांचे आपल्याला कमेंट येत आहे आणि किती शेतकरी मित्र लाईक करतायत, त्यानुसार आपण ते व्हिडिओ लवकरच टाकायला सुरुवात करू मित्रांनो. तर आजच्या पुरता एवढा एक मेसेज होता. नक्की तुम्ही कमेंट करा, लाईक करा. मी लवकरच तुमच्यासाठी एक ती सिरीज पूर्णपणे घेऊन येतोय, जी की शेतकऱ्यांसाठी अतिशय आणि खूप अशी महत्वाची आहे, ज्यामधून शेतकऱ्यांचं उत्पादन 100% खूप चांगलं वाढू शकेल मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब केलं, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपले व्हिडिओ बघत असतात, त्यासाठी सर्व सबस्क्रायबरचे, सर्व शेतकरी मित्रांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद.